Hello guys, good morning. आज आम्ही चाललोय किट्टूचा ए फोर शू बनवायला. आणि तो ए फोर शू बनवायला चाललोय आम्ही दादरला. हा शू त्याला छोटा व्हायला लागलाय, म्हणून आम्ही साईजमध्ये मोठा शू बनवायला चाललोय आज आणि जाणार आहे ट्रेननी. तर आज अजून छोटासा मिनी शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे आहेत आज. हाय कर, से हाय, भेटूया, गुड बाय. मग पटापट पकडली रिक्षा आणि पोचलो कल्याण स्टेशनला. वन एवरती दहा पन्नासची परेल स्लो ट्रेन लागली होती. वाट बघितली, ट्रेन आली, बसलो ट्रेनमध्ये. किट्टूचा टाइमपास सुरू, मंचिंग चालू झालं त्याचं. मग आलं दादर स्टेशन. मग दादरला वेस्टला बाहेर पडलो स्टेशनच्या. जम्बो किंगमध्ये किट्टूला बर्गर खायचा होता. मस्त छान एक कॉम्बो पॅक घेतला, एन्जॉय केला त्याने burger with Coke. Plaza cinema पाहिला. नंतर एका मॉलमध्ये गेलो थोडंसं, कारण जायचं होतं आम्हाला वॉशरूमला. नंतर पोचलो शिवाजी पार्क. मग आलो डॉक्टरकडे ए फोर शूचं माप द्यायला. पटापट शूचं माप घेऊन झालं. ॲज युजल किट्टू नर्वस झाला होता, थोडा घाबरला होता. नंतर पडलो बाहेर घरी जायला. गुड बाय, जय महाराष्ट्र मित्रांनो.